लग्नात माहेरच्या लोकांनी मानपान केला नाही यासह अन्य कारणावरून सासरच्या व्यक्तींकडून छळ होत असल्यामुळं गगनबावडा तालुक्यातील मांडुकली इथल्या प्रमिषा चैतन्य पडवळ या नवविवाहितेनं राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं आपल्या माहेरी आत्महत्या केली. दरम्यान या आत्महत्येला पती, सासू आणि दीर जबाबदार असल्याची फिर्याद प्रमिषा हिचा भाऊ विक्रम पाटील यांनी राधानगरी पोलिसात दिली असून पोलिसांनी तिघांना अटक केली आहे.
राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या प्रमिषा हिचं लग्न गगनबावडा तालुक्यातील मांडुकलीपैकी पडळवाडी इथल्या चैतन्य पडवळ याच्यासोबत झालं होतं. लग्नानंतर पती, सासू आणि दीर सतत तिला मानसिक आणि शारीरिक त्रास देत होते. लग्नात माहेरच्या लोकांनी मानपान केलं नाही, वडिलांनी लग्न लावून दिलं नाही या कारणावरून तिला शिवीगाळ, मारहाण करून तिचा छळ केला जात होता. तसंच प्लॉट खरेदीसाठी पैसे आणण्याकरिता वारंवार त्रास दिल्यानं प्रमिषानं 13 सप्टेंबर रोजी घोटवडे इथल्या माहेरी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान तिच्या मृत्यूला तिचा पती, सासू आणि दीर हे जबाबदार असल्याची तक्रार भाऊ विक्रम पाटील यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी पती चैतन्य पडवळ, सासू नंदा पडवळ, दीर विशाल पडवळ यांना अटक केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत.